ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. पिवळा पितांबर नेसुनी भरजरी शेला खांद्यावरी. पिवळा पितांबर नेसुनी भरजरी शेला खांद्यावरी. असा गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. गुलाल गुलाल गुलालाच्या रंगात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. केशरी टिळा शोभे भारी, मुशकावर आली स्वारी. केशरी टिळा शोभे भारी, मुशकावर आली स्वारी. प्रसाद लाडूचा लाडूचा मोदकवाला माझा बाप्पा नाचे. प्रसाद लाडूचा लाडूचा मोदकवाला माझा बाप्पा नाचे. हो ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. गणेश चतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गणेश चतुर्थी आली, सोहळा चाले घरोघरी. गजर भजनाचा आरतीच्या सुरात माझा बाप्पा नाचे. गजर भजनाचा आरतीच्या सुरात माझा बाप्पा नाचे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. ढम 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 ढोल वाजे, तळ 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 ताशा वाजे. अशा घुंगराच्या.
घुंगराच्या घुंगराच्या तालात माझा बाप्पा नाचे. घुंगराच्या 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 तालात माझा बाप्पा नाचे. भजन आरती गाऊ आपण गजरात, भजन आरती गाऊ आपण गजरात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. भजन आरती गाऊ आपण गजरात, भजन आरती गाऊ आपण गजरात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. हळद कुंकू गणेशाला वाहूया, हळद कुंकू गणेशाला वाहूया. लाली लाल बाप्पा शोभे गुलालात, लाली लाल बाप्पा शोभे गुलालात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. भजन आरती गाऊ आपण गजरात, भजन आरती गाऊ आपण गजरात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. जास्वंदी फुलहार गणेशाला वाहूया, जास्वंदी फुलहार गणेशाला वाहूया. दुर्वाची जुडी घेतो सोंडेत, दुर्वाची जुडी घेतो सोंडेत. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. भजन आरती गाऊ आपण गजरात, भजन आरती गाऊ आपण गजरात. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. पुरणपोळी पेढे लाडू गणेशाला वाढूया, पुरणपोळी पेढे लाडू गणेशाला वाढूया. ओ बाप्पाला आवडे मोदक, बाप्पाला आवडे मोदक. गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात. भजन आरती गाऊ आपण गजरात, भजन आरती गाऊ आपण गजरात, गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात, गणपती बाप्पा बसले मखरात.